पहलगाम मंगळवारी दुपारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतासह जगभरात संतापाची लाट उसळली. या हल्ल्यानंतर भारतानं कठोर पावले उचलत पाकिस्तानची कोंडी करण्यासही सुरुवात केली. या भ्याड हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतानं पाच कठोर निर्णयही घेतले आहेत आणि त्यातील सिंधू पाणी कराराला स्थगिती देणं हा एक प्रमुख निर्णय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी या बैठकीत घेतलेल्या पाच प्रमुख निर्णयांपैकी हा एक निर्णय होता आणि या निर्णयामुळे पाकिस्तानवर मोठा परिणामही होणार आहे. मात्र सध्या जी चर्चा सुरू आहे की पाकिस्तानला एक थेंबही पाणी मिळणार नाही, हे कितपत शक्य आहे? भारत खरंच पाकिस्तानकडे जाणारं सिंधू नदीचं पाणी थांबवू शकतो का? मंडळी, हा प्रश्न तात्काळ चर्चेचा विषय ठरलाय. त्यामुळेच यामागील सत्य परिस्थिती काय आहे हे जाणून घेऊयात आपल्या आजच्या स्पेशल रिपोर्टमधून. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. भारत खरंच सिंधू नदीचं पाणी थांबवू शकतो का? हा प्रश्न अत्यंत संवेदनशील आणि व्यापक राजकीय, भौगोलिक, पर्यावरणीय संदर्भ असलेला आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये एकोणीसशे साठ साली झालेला सिंधु जलकरार म्हणजे एक ऐतिहासिक पाणी वाटपाचा करार आहे, जो दोन्ही देशांनी अनेक युद्ध आणि तणावाच्या काळातही पाळलाय. जागतिक बँकेच्या मध्यस्थीनं झालेल्या या करारानुसार भारताला रावी, बियास आणि सतलज या पूर्वेकडील नद्यांचं पूर्ण नियंत्रण दिलं गेलंय, तर झेलम, चिनाब आणि सिंधू या पश्चिमेकडील नद्यांचं पाणी प्रामुख्यानं पाकिस्तानला वापरण्यास दिलं गेलं. या नद्यांमधून येणाऱ्या पाण्याचा ऐंशी टक्के वाटा पाकिस्तानच्या वाट्याला जातो आणि फक्त वीस टक्के पाणी भारत वापरतो. पाकिस्तानसाठी हे पाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांच्या कृषी उत्पन्नात तेवीस टक्के वाटा या पाण्याचा आहे आणि अडुसष्ट टक्के लोकसंख्या या पाण्यावरच्या शेतीवर अवलंबून आहे. सिंधू नदीच्या पाण्यावरच पंजाब आणि सिंध प्रांतातील हजारो एकर शेती अवलंबून आहे. या पाण्याशिवाय पाकिस्तानमध्ये पीक पिकवणं, अन्न सुरक्षा राखणं, पिण्याच्या पाण्याची उपलब्धता आणि वीज निर्मिती या सर्वच गोष्टींवर प्रतिकूल परिणाम होईल. पाकिस्तानमधील तारबेला आणि मंगला यांसारखे जलविद्युत प्रकल्पही सिंधूच्या पाण्यावर चालतात. त्यामुळे जर भारतानं हे पाणी अडवलं तर पाकिस्तानमध्ये मोठं अन्न आणि जलसंकट उद्भवू शकतं. परंतु प्रश्न हा आहे की भारत हे पाणी खरंच रोखू शकतो का? तांत्रिकदृष्ट्या सिंधु जलकरार एकतर्फा रद्द करता येत नाही, त्यासाठी दोन्ही देशांची संमती आवश्यक असते. मात्र भारताला काही प्रमाणात नियंत्रण ठेवण्याचा हक्क आहे. उदाहरणार्थ, या नद्यांच्या पाण्याचा शेती, वीज निर्मिती आणि घरगुती वापरासाठी उपयोग करता येतो. खरं तर हा करार मोडणं हे एक राजकीय पातळीवर एक मोठं महत्त्वाचं शस्त्र ठरू शकतं.
भारतानं आधीही रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही असं वक्तव्य करत सिंधू कराराचा पुनर्विचार केला होता. भारतानं दोन हजार सोळा मध्ये उरी हल्ल्यानंतर याच दिशेनं कामही सुरू केलं होतं आणि अनेक धरण प्रकल्प, जलसाठा योजनांवर विचार सुरू झाला होता. पण भूप्रदेशातील अडचणी, निधी आणि स्थानिक विरोध यामुळे या प्रकल्पांमध्ये फारशी प्रगती झालेली नव्हती. त्याशिवाय भारतातील जलसाठवण क्षमतेचा अभाव आणि प्रचंड पावसाळी पाणी प्रवाहाच्या वेळी येणाऱ्या पुराचा धोका हा देखील मोठा अडथळा ठरतो. आणखीन एक मुद्दा म्हणजे गाळ. हिमालयीन नद्यांमध्ये प्रचंड गाळ वाहून येतो. भारतानं जर गाळ साठलेल्या धरणांतून अचानक गाळ सोडला तर त्याचा प्रवाह पाकिस्तानमध्ये पायाभूत रचनेवर परिणाम करू शकतो. हा एक प्रकारे दबावाचा उपाय ठरू शकतो, पण याचा वापर देखील मर्यादित आणि काळजीपूर्वकच करावा लागेल. या सर्व घडामोडींमध्ये चीनचा रोलही फार महत्त्वाचा आहे. सिंधू नदीचा उगम तिबेटमध्ये होतो आणि ब्रह्मपुत्रासारख्या नद्यांवर चीनने आधीच मोठी धरणं आणि प्रकल्प सुरू केले आहेत. भारताला भीती आहे की भविष्यात चीन आपल्या ऑल वेदर फ्रेंड असलेल्या पाकिस्तानला पाण्याच्या माध्यमातून मदत करू शकेल. शेवटी सांगायचं झालं तर भारत आज त्वरित पाकिस्तानकडे जाणारं पाणी संपूर्णपणे रोखू शकत नाही. त्यासाठी मोठ्या प्रमाणात पायाभूत गुंतवणूक, राजकीय इच्छाशक्ती आणि तांत्रिक तयारीचीही आवश्यकता आहे. पण भारत हळूहळू त्याच्याकडे असलेल्या अधिकारांचा वापर करून पाकिस्तानवर राजकीय आणि आर्थिक दबाव टाकू शकतो. पाणी हे एक प्रभावी स्ट्रॅटेजिक लेव्हरेज ठरू शकतं. मात्र त्याचवेळी पर्यावरण, आंतरराष्ट्रीय संबंध आणि मानवी अधिकार याचाही विचार करणं आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं, भारतानं केवळ या करारावर थांबावं की अजून ठोस परिणामकारक पावले उचलावी? नक्की कमेंट करा.